अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग तीन. सकाळी अबोली मॉमसोबत आरवच्या विलावर आली. दोघींना बघून आरवच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या, पण त्याने कोणताही वाद घातला नाही. अबोली कुतूहलाने विला न्याहाळत होती. खूप मोठा विला होता तो. तसे तिच्या वडिलांचा वाडाही खूप मोठा होता, पण आपल्याच घरात ती फक्त एक मोलकरीण होती. त्यामुळे असे चैनीचे जीवन कधी तिने जगलेच नाही. तिच्या ओठावर सुंदर असे हळूवार स्मित पसरले होते, तर डोळ्यात चमक. तिला खुश बघून मॉमही खुश झाल्या. त्यांनी सगळ्या नोकरांना तिची ओळख करून दिली आणि काही हवं नको ते बघायला सांगितले. आशा करते तिला समजून घेशील, सांभाळून घेशील आणि अधिकार दाखवायच्या पहिले जरा तिला माणसासारखी वागणूक द्यायला शिक. तिच्यात कमतरता शोधण्यापेक्षा तिच्यातील चांगले गुण बघ. नशिबाने मिळतात अबोलीसारख्या मुली. स्वतःच्या हाताने स्वतःचे आयुष्य खराब करू नकोस. मॉम आरवकडे रोखून बघत परखड शब्दात बोलल्या. तो काहीच बोलला नाही, पण जबडा मात्र घट्ट झाला. पारू, अबोलीचं सामान साहेबांच्या रूममध्ये नेऊन ठेव. मॉमने एका मेडला आवाज दिले. तशी पारूने अबोलीची बॅग आरवच्या रूममध्ये ठेवली. आणि तिला एकटे समजू नकोस. आम्ही मध्ये मध्ये तुमचा संसार बघायला येऊ. यानंतर तिच्या अंगावर एकही व्रण दिसला नाही पाहिजे की तिला तुझ्याकडून कुठला त्रास झाला पाहिजे. मॉम बोलल्या. त्याच्याशी बोलून मॉम अबोलीजवळ आल्या. अबोली, मला आता जावं लागेल. स्वतःची काळजी घे. मॉम तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलल्या. कितीतरी वर्षानंतर ती अशी माया अनुभवत होती की तिच्याविषयी कोणी काळजी दाखवत होते. तिचे डोळे भरून आले. तिने मान हलवून होकार दिला. मॉमनी तिला मिठीत घेतले. त्यांनाही तिची काळजी वाटत होती. दोघींचा मेलोड्रामा बघून आरवने डोळे गोल फिरवले. मॉम दोघांचा निरोप घेऊन निघून गेल्या. अबोली एकटक भरल्या डोळ्यांनी दरवाजाकडे बघत होती, तर आरव रागाने तिच्याकडे. पारूमावशी, हिचा सामान शेजारच्या रूममध्ये नेऊन ठेवा. आरवने खूप मोठ्या आवाजात सांगितले. तसे अबोली दचकून त्याला बघू लागली. तुला खूप आनंद झाला असेल ना मॉम मला बोलली तर? पण एक लक्षात घे, तू या घरची काही दिवसाची एक पाहुणी आहेस, त्यामुळे आपल्या लायकीत राहायचं. अबोलीच्या डोळ्यात आरपार बघत आरव रागात बोलून ऑफिसमध्ये निघून गेला. अबोलीने तिचे पाणावलेले डोळे पुसले आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. तिचे काही करण्याचे मन नव्हते. ती बेडवर बसली. अभोवती कोणी तिच्यासोबत बोलायलाही नव्हते. भोसलेवाड्यावर कमीत कमी आजी आणि नोकर होते तिच्याशी बोलायला. इथे खूप एकटं वाटत होतं तिला. तिने बॅगमधील तिच्या मॉमचा जुना फोटो काढला आणि त्यांच्याकडे बघत ती रडू लागली. का सोडून गेलीस मॉम तू मला? तुझ्या मागे बघ तुझ्या अबूची काय अवस्था झाली. आयुष्य माझे पण त्याची दोरी सगळ्यांच्या हातात आहे. ज्याला जसे वाटेल तशी ती दोरी ओढतो. एका गुलामासारखे जीवन झाले माझे. डॅड असून त्यांनी कधी प्रेमाने माझ्याकडे पाहिले नाही की प्रेमाने डोक्यावर हात ठेवला. लग्न झाले तर नवरा असा. माझ्या नशिबी कोणाचे प्रेम नाही लिहिलंय का गं? मनातच बोलून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. भूतकाळ. मॉम! अमिताला रक्ताच्या थारोळ्यात बघून छोटी अबोली मोठ्याने किंचाळली आणि तशीच बेशुद्ध झाली. जेव्हा जाग आली तेव्हा ती हॉस्पिटलच्या एका रूममध्ये बेडवर पडून होती. हातापायाला प्लास्टर, डोक्याला पट्टी, एका हाताला सलाईन लावलेले. तिच्या शेजारी तिचे डॅड इंद्रजित बसून होते. डॅड! तिने त्यांना आवाज दिला पण हे काय, फक्त हवा बाहेर पडली. आवाज तर कुठेतरी अंदरच गुडूप झाला. ती खूप प्रयत्न करत होती पण काहीच अर्थ नाही. घाबरून तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ती सलाईन असलेला हात हलवून त्यांना बोलावण्याचा प्रयत्न करू लागली पण त्यांचे लक्षच नव्हते. या नादात तिचे हात टेबलवर लागले आणि टेबलवर असलेला ग्लास खाली पडला. आवाजाने डॅडने तिच्याकडे पाहिले. अबू, अबू तू ठीक आहेस? ते काळजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागले. ती कसेतरी हातवारे करून बोलली. डॅड काहीसे गोंधळले. त्यांनी डॉक्टरांना बोलावले. मग अबोलीचे काही टेस्ट करण्यात आले. त्यात कळलं की अबोली तिचा आवाज गमावून बसली. डॅड ऐकून शॉक झाले. भोसले साहेब, काळजी करू नका. अबोलीचा आवाज ऑपरेशनने परत येऊ शकतो. डॉक्टर त्यांना दिलासा देत बोलले. ऑपरेशन? किती खर्च येईल डॉक्टर? डॅड बोलले. त्यांनी खर्च सांगितले तसे डॅड शांत झाले. अबोली लहान असताना त्यांची आर्थिक परिस्थिती एवढीही चांगली नव्हती.
नुकतेच त्यांनी बिझनेसला सुरुवात केली होती, त्यामुळे नफा जेमतेम होता. डॅड नंतर बघू म्हणून काही दिवसांनी डिस्चार्ज मिळाले तसे अबोलीला सोबत घरी घेऊन गेले. घरी आल्यानंतर अबोली शांत शांत राहू लागली. नीट जेवणही करत नव्हती. तिला कळले होते तिची मॉम आता या जगात नाही. पण तरीही तिचे डॅड त्याच अनोळख्या स्त्रीसोबत राहतात आणि ती तिची सावत्र मॉम आणि बहीण असल्याचे तिला कळले. तिची सावत्र आई राधा तिचा खूप राग करायच्या. तिचे डॅड नसताना तिला मारायचीसुद्धा. सुरुवातीला तिची काळजी घेणारे तिचे डॅड नंतर तिच्याकडे कधी परतलेच नाही. ते त्यांच्या दुसऱ्या बायको आणि मुलीसोबत खुश राहू लागले. बाहेरून येताना फक्त त्यांच्या दुसऱ्या मुलीसाठीच खाऊ, खेळणे, कपडे आणू लागले. ते तर अबोली नावाची कोणी त्यांची मुलगी आहे ते पूर्णच विसरून गेले. सोबत तिच्या ऑपरेशनचेही. छोट्या अबोलीला कळून चुकलं आता तिचे या जगात कोणी नाही. ती आपल्याच कोशात राहू लागली. परिणामी तिची तब्येत बिघडू लागली. कसा बाप आहेस तू इंद्र? अरे तुझी मुलगी आहे ती, फक्त पाच वर्षाची. तिला तुझी गरज आहे. आजी अबोलीची अवस्था बघून व्याकुळ होत आपल्या लेकाला बोलू लागल्या. मी विसरलो नाही आई, मला माहीत आहे ती माझी मुलगी आहे. पण मलाही माझे काम असतात. मी काम सोडून चोवीस तास तिच्यासोबत नाही राहू शकत ना? तू आहेस तिची काळजी घ्यायला, मग घे ना. इंद्रजीत अबोलीच्या जबाबदारीतून हात झटकत बोलले. तुला कोण चोवीस तास राहा म्हणते तिच्याजवळ? दोन मिनिटं जरी बोललास तरी पोर खुश होईल. पण तुझ्याकडून अपेक्षाच का करते मी? तुला तुझ्या नवीन कुटुंबातून वेळ मिळेल तेव्हा बघशील ना तू तिला. आजी नाराजीत बोलली. इंद्रजीतवर जणू काही फरकच पडला नाही. मग आजीही त्याला काही न बोलता अबोलीकडे गेल्या. तिला कसेतरी समजावले. मग तीही समजदार पोर, आहे तशा परिस्थितीत जगू लागली. एक दोन वर्षांनी डॅडचा बिझनेस भरभराटीला आला. त्यांच्याकडे पैशाची काही कमी नव्हती. ते सगळे आता नवीन वाड्यात राहायला आले होते. आजी आठवण करून द्यायची अबोलीच्या ऑपरेशनविषयी. पण राधा यावरून भांडण करायची. त्यामुळे डॅडनी पण कधी तिच्या ऑपरेशनचे मनावर घेतले नाही आणि अबोल अबोली अबोलच राहिली.
नवीन वाड्यात आले तेव्हा त्यांच्या घरात नवीन मोलकरीण आली होती. सविता नाव होते तिचे. विधवा होती. तिचा मुलगा अर्जुन. अबोलीपेक्षा दोन वर्षांनी मोठा. अबोली आता सात वर्षांची झाली होती. ती गार्डनमध्ये बसून उडणाऱ्या फुलपाखराला बघत गालात हसत होती. अर्जुन लपून छपून तिला एकटक बघत होता. तिची नजर त्याच्यावर पडली तसा तो झाडामागे लपला. ती अनोळखी अर्जुनला बघून दबक्या पावलांनी त्याच्याकडे गेली. तिने हळूच त्याची कॉलर मागून पकडले तसा तो घाबरून तिला बघू लागला. तिने त्याला स्वतःकडे वळवले. कोण आहेस तू? हातवारे करून डोळ्यांनी दम देत ती त्याला विचारू लागली. अर्जुन एकटक तिला बघू लागला. गोऱ्या गोबऱ्या गालाची अबोलीचे एक्सप्रेशन खूप सुंदर होते की कोणीही बघतच राहील. तिने त्याच्या गालावर हलके मारले. काय बघतोस तू? तिने नजरेने विचारले. तुला बोलता येत नाही का? तिचे सारखे हातवारे बघून अर्जुनने विचारले. अबोलीने त्याची कॉलर सोडली आणि नाराजीत जमिनीवर फतकल मांडून बसली. तिचे पाणावलेले डोळे बघून त्याला वाईट वाटले. मला माफ कर, मला माहीत नव्हते. मी अर्जुन जयकर. आजच या वाड्यावर राहायला आलो. माझी आई इथे काम करते. अर्जुन वाड्याकडे बघत तिला सांगू लागला. तोही तिच्या शेजारी पाय मागे घेऊन बसला. तुझे नाव काय? त्याने कुतूहलाने विचारले. अबोली. तेव्हाच आजीने तिला हाक मारली तसे तिने नजरेनेच त्याला खुणावले आणि गालात हसली. नऊ वर्षाचा अर्जुन तिचे सुंदर हास्य बघून भारावून तिला बघू लागला. खूप सुंदर नाव आहे. तो गालात हसत बोलला. मी आलेच. हातवारे करून ती बोलली आणि नवल की त्यालाही तिच्या इशाऱ्याची भाषा समजू लागली. ती जाऊ लागलीच की त्याने तिला आवाज दिले. अबोली. अबोली वळून त्याच्याकडे बघू लागली. फ्रेंड्स? तिच्यापुढे हात करत अर्जुन गालात हसत बोलला. अबोली काही क्षण त्याच्या हाताकडे तर कधी त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागली. आवडले नाही का? तो तोंड पाडत बोलला तशी ती गालात हसली. पहिल्यांदा कोणीतरी तिच्यासोबत फ्रेंडशिप करत होते. मग कशी ती ही संधी सोडणार होती? तिने हसतच त्याच्या हातात हात दिले. दोघे एकमेकांना बघत गालात हसू लागले. आजीचा परत आवाज आला तशी अबोली आत निघून गेली तर अर्जुन गालात हसत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. क्रमशः.
कथा आवडत असल्यास कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.